महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून तात्काळ मदत करा, नाना पटोले. वसमत शहर व तालुक्यातील पडलेल्या घर व शेतांच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी वसमत तहसीलदार शारदा दळवी यांना शहराध्यक्ष शेख अलिमुद्दीन यांच्या माहितीवरून फोनद्वारे वार्तालाप केला. त्यावेळेस डॉक्टर MR Kyatmuwar, Congress ज्येष्ठ नेते राजाराम खराटे, तालुकाध्यक्ष काँग्रेस इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी मुनिरुद्दीन फारुकी, वसमत, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.